माझगाव तडवाडीतली बी आय टी चाळ या बी आय टी चाळीच्या हद्दीमध्ये माझा जन्म झालेला आहे बाळा नांदगावकर आत्ताचे आमदार मनोज जामसुदकर यशवंत जाधव यामिनी जाधव आम्ही सगळे तिथे वास्तव्यातून मोठे झालो राजकारणात मोठे झालो लोकांची अपेक्षा असते की आपला माणूस मोठा झाला तर या ठिकाणी काहीतरी मदत व्हावी शंभर वर्षापूर्वीच्या बी आय टी चाळी आहेत लवलेनमध्ये सुद्धा बी आय टी चाळी आहेत या सर्व चाळीच्या विकासाच्या संदर्भामध्ये सोळाशे बाराशे साडेबाराशे टेनंट आहेत सगळे आम्ही एकत्र झालो एक, एक सोसायटी फॉर्म केली आणि सोसायटी फॉर्म करून या आसेला रिसर टेंडर काढून ग्रेस अँड रबलवाला यांना आम्ही काम दिलं सभापती मोदय याच्यामध्ये राजकारण आलं आणि दुर्दैवाने या आसेला विकासाला खेळ बसली मी स्पष्ट सांगतो यामध्ये मी त्या राजकारणाचा उल्लेख करणार नाही पाहिजे भरला गेला बिचारा गरीब माणूस आम्ही बाहेर राहायला गेलो परंतु तिथे असलेल्या दोन तीन बिल इमारती धोकादायक आहे ही नोटीस आली आणि त्या इमारती पाडल्या गेल्या त्या इमारती पाडल्यानंतर सभापती महोदय माहूलसारख्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये या लोकांना पाठवल्या गेले पंधरा आणि सोळा नंबरच्या बिल्डिंगमध्ये तर तिथली परिस्थिती तुम्ही माहूलला एकदा जाऊन बघा लोक आज दहा वर्ष झाली दोन हजार पाच साली हा प्रस्ताव आला आज दोन हजार पाच नंतर दहा पंधरा वर्ष झाली की माणसं ट्रान्झिस्टला आज काम सुरू होईल म्हणून गेली ते अजून तिथेच अडकलेली आहे त्यानंतर बाजूला आम्ही ट्रान्झिस्ट एक बांधला त्या ट्रान्झिस्टमध्ये सुद्धा आज लोकं तिथेच माझगावमध्ये ताडवाडीमध्ये तिथे राहत आहेत शेवटी लोकांची सहनशीलता संपली मी त्या दिवशी गेलो होतो ही लक्षवेधी तेवढ्यासाठी लावली मी असेल सचिन भाऊ आम्हाला सगळ्यांना माहिती आहे प्रवीण दरेकर आहे आणि उदय सामंतजी तुम्ही फार उत्तर चांगलं देता तुमचा आमचा विश्वास आहे निदान तुमच्या या विश्वासातून सभापतींना मी विनंती करणार आहे हा काय राजकीय विषय नाही हा फक्त जाणीवपूर्वक हा प्रोजेक्ट थांबवण्याचं पा काम केलं आहे त्याच्यात काय इंटरेस्ट असेल मला माहीत नाही माझी विनंती एवढीच आहे उत्तर असं आहे की त्या असलेल्या विकासकाने सरेंडर करून टाकलं की मी काम करू शकत नाही आता तो सरेंडर झाल्यानंतर तो अधिकार कोणाला पाहिजे सोसायटीला पाहिजे त्या सोसायटीनी तो सरेंडर त्यांनी त्यांनी महानगरपालिकेला विचारायच्याऐवजी सोसायटीला विचार, विचार पाहिजे मी कम करू शकत नाही मग ती सोसायटीला न विचारता महानगरपालिकेमध्ये सरेंडर झाला कोर्टातून आम्हाला माहितच नाही पण कोर्टातून त्यांनी ऑर्डर आणली आणि कोर्टाने महानगरपालिकेला टेंडर काढायला लावलं ती काळ होता पंधरा वीस वर्षापूर्वीचा त्यावेळा आम्हाला चारशे साडेचारशे एरिया द्यायचं मान्य केलं होतं आज राज्य शासनाने महानगरपालिकेमध्ये एप एस आय टीडीआर वगैरे एवढ्या मोठमोठ्या सुविधा दिलेल्या आहेत विकासकाला नवीन नवीन आपण हे डेव्हलपमेंटसाठी फॅसिलिटी देतोय दुर्दैवाने महानगरपालिकेने सोसायटीच्या लोकांना अजिबात विचारलं नाही त्यांना न विचारता परत परत टेंडर काढलं आणि ते टेंडर काढल्यानंतर ते कोणाला दिलंय आजपर्यंत आम्हाला ना माहीत नाही आणि हे करत असताना पूर्वीच्याच असलेल्या तरतुदीप्रमाणे विकास केला जाईल असं आणि सात वर्षापर्यंत या संदर्भामध्ये प्रोजेक्ट पूर्ण करायचा असं सांगितलं सवतीमध्ये माझा हा या ठिकाणी आक्षेप एवढाच आहे आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तिथे आहेतच सध्या ते विद्यमान आमदार तिथे मनोज जामसुदकर असताना सुद्धा विश्वासात न घेता महानगरपालिकेने हा टेंडर काढण्याचा ध्यास का घेतला मला कळत नाही आमची विनंती एवढीच आहे आपण कोणाला द्यायचा आहे तो द्या पण त्या लोकांना काय अपेक्षा आहे त्यांना किती वर्षात पण अजून तिथे कोण आला पण नाही टेंडर काढल्यानंतर एकदा सुद्धा माणूस तिथे आलेला नाहीत एक वर्ष झालं तिथे एक एकदाही माणूस आला नाही ज्यांनी टेंडर घेतला तो पण आला नाही ज्यांनी पूर्वी टेंडर घेतला ते पण फिरकलं नाही आमची विनंती एवढीच आहे तिथल्या सोसायटीच्या लोकांची तुम्ही एकदा उदयजी जवळच आहे तुम्ही एकदा वेळ काढून या सभापतीनं विनंती करेल लोकांच्या व्यथा आहे का वरून फ्लॅप पडतोय गरीब लोक आहेत मराठी लोक आहेत आणि सर्व समाजाची लोकं इथं राहतात काहीतरी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आहोत म्हणून आम्हाला दाखवं सभापतींना विनंती करण आपल्याला विनंती कर एकदा तिथं येऊन जावं दोन मिनटात दहा मिनटात आपण पोचतो तिथं बघा आणि तुम्ही निर्णय घ्या पण त्या सोसायटीच्या लोकांना त्या तिथल्या रहिवाशांना विचारात घेऊन हे विकास झाला पाहिजे आणि तो लवकरात लवकर पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जर ट्रान्झिटमध्ये लोक राहत असतील ते दुर्दैव आहे हे दुर्दैव त्यांचं नाही ह्या विकासकांनी सरेंडर केलं त्याचं आहे माझी विनंती आहे महानगरपालिकेने आम्हाला विचारलेलं नाही आहे काही करून हा प्रोजेक्ट किती दिवसात होणार आहे हे सांगावं आणि यामध्ये सोसायटीला विचारल्याशिवाय सर्व तिथल्या नागरिकांना विचारल्याशिवाय हा प्रोजेक्ट करण्याच्या संदर्भामध्ये विश्वासात घेतल्याशिवाय करू नये या संदर्भामध्ये आपण सभापती महोदय आपल्या दालनामध्ये मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावून आम्हाला निर्णय द्यावा एवढीच विनंती आहे मान्य मंत्री महोदय सन्मान्य सभापती महोदय सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदेसाहेबांनी जो मुद्दा मांडला हा सर्वसामान्य मराठी माणसाशी अतिशय जवळीक असलेला आहे आणि निगडीत असलेला आहे आणि मी आताच सभागृहात वर येताना जो उशीर झाला त्याचं कारण असं होतं की विधानसभेमध्ये एक लक्षवेधी सुरू होती आणि ती ह्याच आशयाची होती की बिल्डर कामं घेतो त्याच्याकडे ब फिरकत नाही ट्रान्झिटमध्ये लोकांना टाकतात ट्रान्झिटमध्ये जर टाकलं टाकल्याने त्यांचं भाडं देण्याची आश्वासनं देतात भाडं देखील देत नाहीत आणि याच्यासाठी याध, काई कि मी असं कालच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं त्याचा खरा उल्लेख मी या ठिकाणी एवढ्यासाठीच करतो की त्याच्यामुळे न्याय मिळेल तर त्याच्यामध्ये देखील काही कायदा जर बनवता आला कारण कायद्यामध्ये तरतूद अशी कुठेही नाही की त्यांना किती भाडं द्यावं काय द्यावं तर त्या संदर्भामध्ये देखील कार्यवाही करण्याची भूमिका नगरविकास खात्याला घ्यायला मी कालच्या सभागृहामध्ये सांगितलेली आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की सन्मान्य सभापती महोदय आपण ज्या दिवशी बैठक लावाल त्या बैठकीला आमचे सगळे अधिकारी उपस्थित राहतील स्वतः पाहिलं मी देखील साहेब आपल्याबरोबर व्हिजिट करेन परंतु एक मात्र निश्चित आहे की तिथली जी सर्वसामान्य लोकं आहेत तिथली जी मराठी लोकं आहेत जरी महानगरपालिकेनं टेंडर काढलेलं असलं तरी तिथल्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय त्यांच्याबरोबर बैठक घेतल्याशिवाय नगरविकास विभाग पुढं जाणार नाही हे मी आश्वासन आपल्याला या ठिकाणी देतोंदरेकर सभापती महोदय ही अत्यंत महत्त्वाची अशी लक्षवेधी शशिकांत शिंदे आमचे मित्र यांनी या ठिकाणी आणले माझगाव ताडवाडीशी साहेबांना माहीत आहे की त्यांच्या एवढा माझाही संबंध आहे कारण आमच्या कॉलेज जीवनामध्ये आम्ही सगळे लोक ताडवाडीतच त्या ठिकाणी असायचो आमचा सगळा मित्रपरिवार तिथला होता आणि सभापतीमध्ये छगन भुजबळ साहेब असतील बाळा नांदगावकर असतील शशिकांत शिंदे असतील आताचे आमदार आमचे मनोज जामसुतकर असतील किंवा अगोदरचे यामिनी जाधव असतील सूर्यकांत पातील असे मोठे मोठे नेते सर्वसामान्य कुटुंबातले ते मोठे झालेत पण दुर्दैव सभापती महोदय असं आहे की आज पंधरा पंधरा वीस वर्ष लोक बाहेर आहेत मी या शिंदे शिंदेसाहेब मनोज जामसुदकरना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीसुद्धा सभापती मोदय मनोज जामसुदकर यांना आश्वस्त केलं आहे मंत्री मोदय बैठक लावावी अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे तर मी फक्त एवढीच विनंती करेन हा विषय मोठा आहे यात पॉलिसी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळं अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांची बैठकच आपण आग्रह करून जर त्या ठिकाणी घेतलीत हा विषय तात्काळ त्या ठिकाणी सभापतीमध्ये मार्गी लागेल दुसरा मी आपला आभार व्यक्त करतो की भाड्यासंदर्भात कुठली निश्चित असं प्रावधान नाही आहे परंतु म्हाडाचे व्ही पी संजीव जयस्वाल यांनी तिकडे म्हाडाच्या अशा ज्या वसाहती आहेत तिथे वीस हजार रुपये द्यायचं त्यांनी निर्णय घेतला आहे आणि प्राधान्यानं त्यांना चांगलं ट्रान्झिट देण्याचा तर तशा प्रकारचं सुद्धा महापालिकेने करावं दोन आणि तिसरा प्रश्न सभापतीमध्ये आहे की आज महापालिका डेव्हलपमेंट करते आज सरकारचं मी अभिनंदन करेन की त्या ठिकाणी सरकारनं मोठमोठे जे प्रकल्प आहेत जसे की रामाबाई आंबेडकर नगर आज त्या ठिकाणी गव्हर्नमेंट डेव्हलप म्हाडा करतं आहे काही प्रकल्प बी एम सी करत आहे महापरित आहे तर शासनाच्या एजन्सीवर लोकांचा विश्वास आहे तर आपण जर या सभासदांना विश्वासात घेऊन असं शा महापालिका पुन्हा खाजगी कॉन्ट्रॅक्टर नेमणार लोकांचा विश्वास राहत नाही आपण जसं अभिद्यनगरला आपण सी एन डी त्या ठिकाणी करतोय त्याच पद्धतीनं आपण सरकारी एजन्सी या ठिकाणी डेव्हलपर म्हणून नेमून सभासदांना विश्वासात घ्या मान्य मंत्री सन्मान्य सभापती महोदय दरेकर साहेबांनी सांगितलेला मुद्दा संदर्भात आपण बैठकीचं आयोजन करतोय बिल्डर कोण असावा याच्यावर कोणाचंही कॉन्सन्ट्रेट नाही आहे बिल्डर कोणी बांधावी त्यानं काय करावं हा हां त्याच्यामुळं महानगरपालिकेला तशा पद्धतीचं बान, ते बांध बांधता येतं का तसं कायद्यामध्ये तरतूद आहे का नाही म्हाडामध्ये म्हाडामध्ये आपण बीडी डी चाळीसाठी जो केलेला आहे तिथल्या लोकांचं मला जे माहिती आहे ते मत असं आहे की बी डी चाळीला जे काही नियम लावलेले आहेत ते बिलडी चाळीचे नियम ह्या सगळ्या लोकांना लावावे जेणेकरून त्यांना अजून चांगल्या पद्धतीच्या फॅसिलिटी मिळू शकतील तर या संदर्भात जसं आपण सांगितलं की मुख्यमंत्री मोदय बैठक घेणार आहेत ते मुख्यमंत्री मोदय देखील बैठक घेऊ दे सभापती मोदय आपल्या दालनामध्ये देखील आपण बैठक घ्यावी याच्यातनं मला असं वाटतं की याच्यातनं बैठकीतनंच हे प्रश्न सुटू शकतात कारण आता आपण बिल्डर ऑलरेडी नेमलेला आहे बिल्डर नेमलेला असताना सभागृहामध्ये काहीतरी अजून आपण सांगून त्याला कोर्टात जायचा वाव जर आपण दिला तर परत सगळं काम थांबेल त्याच्यामुळे आपल्या दालनामध्ये आपल्या अध्यक्षतेखाली आपण बैठक घ्यावी त्याच्यामधनं नक्की काहीतरी चांगला मार्ग निघेल नक्की मला वाटतं बैठकीचा विषय मंत्री महोदय प्रवीण दरेकरने सांगितलेली वस्तुस्थिती आहे आमचं म्हणणं काय एक वर्ष झालं ह्या बिल्डरने सुद्धा काम घेतलं आहे अजिबात काम केलेलं नाही पूर्वीच्या बिल्डरने दहा वर्ष काम केलेलं नाही हा करेल का नाही हा शंका आहेच त्यांनी मुद्दा मांडला जसे काळा चौकीमध्ये आपण डेव्हलपमेंट करताय पावर शेवटी आपल्याकडे आहे कोर्टात जाईल कोण काय जाईल याचं आम्हाला घेणं ना गेलं नाही बरं पूर्वीच्यापेक्षा आता तुम्ही पाचशेची स्क्वेअर फूटची घरं देत आहे सगळीकडे सरसकट निर्णय घेतला साडेपाचशेचा आणि तशा पद्धतीचा निर्णय काय झाला आहे महानगरपालिकेने त्याला कसं बिल्डर केलेलं आहे पूर्वीच्या प्रमाणे दिले का काय आता आमच्या मागण्या वेगळ्या आल्या तर तुम्हाला मला पण परवडत नाही आमची विनंती एवढी आहे की सध्याच्या रूलप्रमाणे पाचशे साडेपाचशेचा जो काय एरिया असेल तो सभापतीं त्यांनी सांगितल्या उत्तराचं मी समाधानी आहे आपल्या दालनामध्ये मग मुख्यमंत्री असतील उदय सामंत असतील अधिकारी सगळे घेऊन आपण